सततचा दुष्काळ आणि बेसुमार वृक्षतोड यामुळे मधमाशांचे प्रमाण कमी झाल्याचा फटका कांदा बियाणे पिकाला बसला आहे. घोसला आणि बनोटी परिसरात मधमाशांअभावी परागीकरण होत नसल्याने रब्बी हंगामात लागवड करण्यात आलेल्या कांदा बियाणे पिकांचे उत्पादन कमी होण्याची भीती शेतकऱ्यांना सतावत आहे.
सप्टेंबर महिन्यातील पावसामुळे पाणी उपलब्ध असलेल्या शेतकऱ्यांनी यावर्षी गव्हाऐवजी रब्बी हंगामात कांदा बियाणे पिकाची लागवड केली. हे पीक नगदी पीक म्हणून ओळखले जाते. चांगला भाव मिळेल या आशेवर तालुक्यात सुमारे 95 हेक्टर क्षेत्रावर कांदा बियाणे पिकाची लागवड करण्यात आली आहे. दरवर्षी कमी होणारा पाऊस आणि वृक्षतोडीमुळे तालुक्यात मधमाशांची संख्या घटली आहे. पिकांवर मधमाशांचं बसणे कमी झाल्यामुळे परागीकरणाअभावी पिकांचे फूल बियाणाने भरले नाही. त्यामुळे बऱ्याच फुलातून सोंगणी मळणीनंतर बियाणे निघणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पादन मिळण्याची शक्यता कमी झाली आहे. या परिस्थितीत कांदा बियाणे पिकावरील आर्थिक नियोजन कोलमडणार आहे. पीक जोमदार यावे याकरिता शेतकऱ्यांनी ठिबक संच वापरून बेड पद्धतीने पिकाची लागवड केली. मात्र परागीकरण होत नसल्याने कांद्याची बोंडे पूर्ण क्षमतेने भरणार नाहीत. या पिकाची बागायती पट्ट्यातील बनोटी, तिडका, घोसला परिसरात मोठा खर्च करून लागवड करण्यात आली आहे. ढगाळ वातावरणात महागडी औषधी फवारून फुली रोगापासून पिकाला वाचवले. शेणखत, रासायनिक खताच्या मात्रा दिल्या. याचा मोठा खर्च शेतकऱ्यांनी उचललाय. परागीकरणाअभावी उत्पादन घटणार असल्यामुळे शेतकरी अडचणीत आहे. तालुका कृषी अधिकारी रमेश गुंडिले यांनी शेतकऱ्यांना आगामी काळात गट तयार करून कांदा बियाणे पिकाची लागवड करावी आणि मधमाशांना रेंगाळण्यासाठी पाईपलाईन जवळ उघड्या पाण्याची सोय करावी. यामुळे मधमाशा तेथे रेंगाळून कांदा बियाणे शेतावर जातील असा सल्ला रमेश गुंडिले यांनी दिलाय. Dnyaneshwar Patil, MCN news, Soygaon.